नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. सर्वप्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. चार जे प्रभागांतर्गत श्री सप्तशृंगी को-ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या इमारतीचा स्लॅब कोसळला. भर पावसातही बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू. सहा जणांचा मृत्यू, नावे जाहीर. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात चार जे प्रभागात सप्तशृंगी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या इमारतीचा स्लॅब अचानक कोसळला.
आज दुपारी अचानक स्लॅब कोसळल्याने मोठा आवाज झाला व परिसरात खळबळ उडाली. घटनेनंतर तात्काळ केडीएमसी आपत्कालीन पथक, फायर ब्रिगेड, सिव्हिल डिफेन्स आणि टीडीआरएफ टीम घटनास्थळी दाखल झाली. परिसरातील नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू असून बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत इमारतीचा मलबा उचलण्याचे कामही युद्ध पातळीवर सुरू आहे. मृतांची संख्या सहा असून प्राप्त माहितीनुसार मृत व्यक्तींची नावे पुढील प्रमाणे: प्रमिला साहू, नमस्वी शेलार, सुनीता साहू, सुजाता पाडी, सुशीला गुजर, व्यंकट चव्हाण. जखमींची संख्या सहा असून जखमींची नावे विनायक पाडी, श्राविल शेलार, अरुणा गिरनारायण, यश क्षीरसागर, निखिल खरात, श्रद्धा साहू असे आहेत. महापालिका क्षेत्रात पाचशे तेरा इमारती अतिधोकादायक घोषित करण्यात आल्या आहेत. महापालिका परिक्षेत्रात तीस पेक्षा जास्त जुन्या इमारतीतील इमारतधारकांनी तसेच धोकादायक सदृश इमारतधारकांनी आपले स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावे असे आवाहन महापालिकेमार्फत करण्यात येत आहे. यावेळी स्थानिक आमदार सुलभाताई गायकवाड, महापालिका आयुक्त अभिनव गोयल, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, उपायुक्त संजय जाधव, अवधूत तावडे, प्रसाद बोरकर, परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, तहसीलदार सचिन शेजाळ, माजी नगरसेवक व महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. प्रतिनिधी आनंद गायकवाड.
कल्याण पूर्वमध्ये आज पुन्हा एकदा शोककळा पसरली आहे. आज जी इमारत कोसळली, त्या स्लॅब कोसळून त्याच्या मलब्याखाली अनेक लोकं दबली, त्याच्यामध्ये सहा मृत्युमुखी पडलेत, त्यामध्ये एक लहान बाळसुद्धा समाविष्ट आहे. अतिशय दुर्दैव आणि वेदनादायी ही घटना घडलेली आहे. मी आयुक्तांना निवेदन देतो की आपण जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करावी. त्याचप्रमाणे या कल्याणपूर्वमध्ये पाचशे शहात्तर इमारती अजूनसुद्धा धोकादायक आपण डिक्लेअर केलेले आहेत, त्यांच्यावरती लवकर लवकर कारवाई करा. कारवाई करताना त्यांच्यातले जे रहिवासी आहेत त्यांना स्थलांतरित करा. आपल्या अनेक महापालिकेच्या इमारती या ठिकाणी प्रस्थापित आहेत, त्या ठिकाणी त्या लोकांना समाविष्ट करा आणि या बिल्डिंगवरती त्वरित कारवाई करा, कारण येणारा काळ हा पावसाळ्याचा आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अशा घटना होऊ शकतात आणि नाहक लोक निर्दोष लोक बळी पडत आहेत. ह्या कुठेतरी हा मृत्यूचा सपाटा थांबला पाहिजे. आत्ताच आपण बघितलं, रिक्षावरती झाड कोसळून तीन लोक मृत्यू पडले. हा कल्याण पूर्वेला सातत्याने होणाऱ्या या दुर्घटना आहेत, ह्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी तात्काळ महापालिकेने याचं नियोजन केलं पाहिजे, आयोजन केलं पाहिजे आणि ह्या घटनेला आळा बसण्यासाठी त्वरित कारवाई करावी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.